नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील येड लागलं प्रेमाचं या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनामध्ये अढळ स्थान निर्माण केलं. आता या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे, जे ऐकून चाहत्यांना मोठा धक्का बसणार आहे. आता पुन्हा एकदा येड लागलं प्रेमाचं या मालिकेला मोठा ब्रेक लागणार आहे, कारण मालिकेतील मुख्य नायक विशाल निकम हा मालिकेतून गायब आहे. विशाल निकम हा लग्नबंधनात अडकणार असून त्याने मालिकेतून काही काळासाठी ब्रेक घेतला आहे. नुकताच विशाल निकम आणि अक्षया हिंदळकर यांचा मेहंदी सोहळा पार पडला. काही दिवसांपूर्वीच विशाल आणि अक्षयाने ज्योतिबाचं दर्शन घेतलं. कुलदेवतांसमोर लग्नाची पत्रिका ठेवत त्यांनी आमंत्रण दिलं. लवकरच हे दोघं लग्नबंधनात अडकणार आहे, त्यामुळे लग्नासाठी दोघांनीही मालिकेतून काही काळासाठी ब्रेक घेतला आहे. त्यामुळे काही काळासाठी येड लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपल्यांना मुख्य नायक दिसणार नाहीये. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.